नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन अपडेट अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक आनंदाची बातमी म्हणजे अमरावती महानगरपालिकेची नवीन जाहिरात लवकरच येत आहे. दोन हजारांपेक्षा जास्त पदांच्या आकृतीबंधाला मान्यता मिळालेली आहे. नेमकी कोणती कोणती पदं आहेत आपण थोडक्यात जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, हा एक मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये या ठिकाणी स्पष्ट म्हटलंय की अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गातील दोन हजार सत्याऐंशी पदांच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत. यामध्ये बघा शासन निर्णय काय झालाय बघा, अमरावती महानगरपालिका प्रशासकीय ठराव हा नंबर आहे दिनांक बारा एक दोन हजार चोवीस. तसेच आयुक्त तथा प्रशासक अमरावती महानगरपालिका यांनी बारा एक दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कलम एकावन्न चार नुसार शासनास आलेल्या अधिकाराचा वापर करून याच्यासोबत प्रपत्र ब व ई मध्ये नमूद पदांच्या घोषवाऱ्यानुसार अमरावती महानगरपालिकेकरता विविध संवर्गातील वर्ग एक ते वर्ग चार, क्लास वन ते क्लास फोर मधील विविध विभागनिहाय दोन हजार सत्याऐंशी पदांच्या एकत्रित आकृतीबंध व प्रपत्र अ, आ, क, ड व ई यांना परिच्छेद क्रमांक पाच मध्ये नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ही अत्यंत महत्वाची माहिती आपल्या दृष्टीने की दोन हजार सत्याऐंशी पदांच्या आकृतीबंधाला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. साधारणतः कोणती कोणती पदं आहेत थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त एक आहेत, अतिरिक्त आयुक्त आणखी एक आहे, त्यानंतर उपायुक्त दोन, कार्यकारी अभियंता दोन, उपअभियंता पाच, त्याच पद्धतीने सहाय्यक संचाल सहाय्यक संचालक नगररचना एक, मुख्य लेखापरीक्षक एक, मुख्य लेखाधिकारी एक, पर्यावरण संवर्धन अधिकारी एक, मूल्य निर्धारण कर संकलन अधिकारी एक, पशुशल्य चिकित्सक एक, मुख्य अग्निशामन अधिकारी एक, वैद्यकीय अधिकारी एक, शिक्षणाधिकारी एक, नगर सचिव एक, कार्यक्रम व्यवस्थापक एक, सहाय्यक आयुक्त चार, समाज विकास अधिकारी एक आणि उपमुख्य लेखापरीक्षक एक. त्याच पद्धतीने महिला व बाल विकास अधिकारी एक, सहाय्यक मूल्य निर्धारण कर संकलन अधिकारी एक, विधी लेखा अधिकारी एक, सांख्यिकी अधिकारी एक, लेखा अधिकारी एक, सिस्टीम मॅनेजर एक, सहाय्यक अग्निशमन अधिकारी एक, सहाय्यक प्रोग्रामर संगणक एक, अतिक्रमण पथक प्रमुख एक, सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी एक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक, सार्वजनिक आरोग्य परिचारिका एक आणि सार्वजनिक आरोग्य परिचारिका चार. त्याच पद्धतीने सहाय्यक पशुधन अधिकारी एक, अनुरेखक दोन, अधीक्षक एक, फायरमन दहा. ठीक आहे. त्याच पद्धतीने अशी ही एकूण शासन निर्णयान्वये मंजूर पदांची ही संख्या झाली अठ्ठावन्न. पुढे बघा, त्यानंतर पुन्हा आता अमरावती महानगरपालिकेच्या ठरावानुसार मंजूर झालेली पदे ही ही आहेत बघा. मग कोणते कोणते आहेत? शहर अभियंता एक पद आहे, उपअभियंता दोन पद आहेत, वैद्यकीय आरोग्य अधिकारी एक पद आहे, वैद्यकीय अधिकारी पाच पद आहेत, उच्च श्रेणी लघुलेखक एक, सहाय्यक निवडणूक अधिकारी एक, नगर रचनाकार एक, क्रीडा अधिकारी एक, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी आठ, कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता, शाखा अभियंता, स्थापत्य यांत्रिकी आणि विद्युत यामधली पदं आहेत एकूण बेचाळीस. त्याच पद्धतीने पुढे बघा, अधीक्षक किंवा लेखापाल आठ पदं आहेत, सहा सहाय्यक अधीक्षक, उपलेखापाल, रोखपाल किंवा वरिष्ठ लेखापरीक्षक यांची एकूण नऊ पदं आहेत. त्याच पद्धतीने वरिष्ठ लिपिक आणि निरीक्षक याची सदुसष्ट पदं आहेत, लक्षात घ्या. खरं तर एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात हे लक्षात घ्या. त्यानंतर कनिष्ठ लिपिक तीनशे पंचवीस जागा आहेत, लक्षात घ्या, कनिष्ठ लिपिकच्या तीनशे पंचवीस जागा आहेत. त्याच पद्धतीने लघु लेखक निम्न श्रेणी दोन जागा आहेत, लघु टंक लेखक एक जागा आहे, सहाय्यक नगर रचनाकारच्या दोन जागा आहेत, क्रीडा निरीक्षकच्या दोन जागा आहेत, जनसंपर्क अधिकारी एक जागा आहे आणि मुकादम निरीक्षकची एक जागा आहे. त्याच पद्धतीनं कामगार अधिकारी एक जागा आहे, कनिष्ठ लेखा अधिकारी एक जागा आहे, अभिलेखागार एक जागा आहे, वीज तंत्रीच्या अठरा जागा आहेत, सहाय्यक आरेखकची दोन जागा आहेत आणि अनुरेखकची नऊ जागा आहेत, लक्षात घ्या. पुढे बघा, वाहन चालकचे सत्याहत्तर जागा आहेत, ड्रायव्हर. त्याच पद्धतीने शाळा निरीक्षकच्या तीन जागा आहेत, उद्यान अधीक्षकची एक जागा, उद्यान निरीक्षकच्या दोन जागा, डॉक्टर, इंजिनियर किंवा वैद्य याच्या बारा जागा आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर सहाय्यक अधीक्षक कुटुंब कल्याण एक जागा आणि परिचारिका प्रसविका याच्या एकवीस जागा या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, परिचारिका प्रसाविका एकवीस जागा आहेत, सहाय्यक परिचारिका प्रसाविका एकवीस जागा आहेत, औषध निर्माण अधिकारी म्हणजेच डी फार्मसी बी फार्मसी वाले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी तेवीस जागा आहेत. त्याच पद्धतीने प्रमुख लस टोचक एक जागा आहे, लस टोचकच्या सात जागा आहेत, बहुउद्देशीय आरोग्य सेवकच्या आठ जागा आहेत, कनिष्ठ अधीक्षक एक जागा आहे, सहाय्यक सांख्यिकी सहाय्यकची एक जागा आहे, स्वच्छता अधीक्षकची एक जागा आहे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षकच्या तीन जागा आहेत आणि स्वास्थ्य निरीक्षकच्या बावीस जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा, फिडिंग फायरमन तीन जागा आहेत, फायरमनच्या छत्तीस जागा आहेत, कुली, शिपाई, नालाकुली, चौकीदार, रेजा याच्या तब्बल सहाशे त्र्याण्णव जागा या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने सफाई जमादार किंवा बिटप्यून किंवा मेट याच्या जागा आहेत अठ्याहत्तर, सेव्हन्टी एट. ड्रेसरच्या जागा आहेत नऊ आणि बघा या ठिकाणी सफाई कामगार याच्या जागा आहेत आठशे एकसष्ट. अशा पद्धतीनं दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव या अमरावती महानगरपालिकेने मंजूर केलेल्या जागा आणि शासनाने मंजूर केलेल्या जागा अठ्ठावन्न अशा एकत्रित जागा आहेत दोन हजार चारशे छप्पन्न. ठीक आहे, चला आता विद्यार्थी मित्रांनो या सगळ्या कोर्सेससाठी, या सगळ्या पदांसाठी आपल्याकडे बॅच उपलब्ध आहे. तत्पूर्वी अलीकडच्या काळामध्ये ignite academy च्या माध्यमातून आलेले हे सगळे निकाल आपण पाहतोय, तलाठी भरतीचे हे निकाल. आता हे काही प्रातिनिधिक फोटो आहेत, खरं तर शेकडो विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. आरोग्य विभाग भरतीचे हे निकाल आहेत आपले. त्याच पद्धतीनं शिक्षक भरतीचे हे निकाल आहेत आपले सगळे, तुम्ही बघताय स्क्रीनवरती बघा, हे शिक्षक भरतीचे सगळे निकाल दोन हजार बावीसचे, तलाठी भरतीचे पुन्हा हे निकाल, आणि ही आपली सर्वसमावेशक बॅच. आता जशी अमरावती महापालिकेची जाहिरात प्रसिद्ध होईल, अर्थात एवढ्या एक सात आठ दिवसामध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. जाहिरात आली की पुन्हा ती आपल्यासमोर मी घेऊन येईलच, पण आता तयारीत राहा, कारण आचारसंहिता लागण्याच्या अगोदर खूप साऱ्या विभागाच्या परीक्षा आणि जाहिराती ह्या होत आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे ही एक बॅच आहे जी तुम्हाला सर्वच कोर्ससाठी फायद्याची आहे. सर्व कुठल्याही पोस्टसाठी जी सर्व सरळ सेवेतनं भरली जातात पोस्ट, त्या सगळ्या पोस्टसाठी ही बॅच आहे. यासाठी तुम्हाला ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा यावर संपर्क करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.